हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला करते सुरुवात, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आता वाजले होते सकाळचे बरोबर नऊ आणि सकाळी पाणी आलं तेव्हाच उठले, त्यानंतर फ्रेश झाले आणि माझं स्वतःचं आवरून घेतलं, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आता सध्याचं रुटीन अगदी निवांत आहे, त्यामुळे जास्तीचं काही अशी घाई गडबड नव्हती, त्यामुळे निवांत अशी माझी कामं चालली होती. आणि निवांत म्हटलं की सगळं काही आवरता आवरता मला बारा वाजले घरातलं, कारण की थोडंसं उशिराने उठले आणि त्यानंतर मग कामं आवरायला घेतली. आणि आज तरी मग चिकन आणलेलं किंवा सकाळी डब्बा वेगळा, दुपारचं जेवण वेगळं, असं सगळं काही करायचं होतं, त्यामुळे घरातलं आवरता आवरता मला बारा वाजले. तर सुरुवातीला म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही बघितलं असेल की स्वयंपाकाची थोडीफार मी तयारी केली होती, जसं की अंड्याची भुर्जी केली, परत चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आज फक्त चारच चपाती करायच्या होत्या, चार चपाती होतील इतकंच मी पीठ मळलेलं, कारण की दुपारच्या जेवणासाठी मी चिकन बिर्याणी बनवणार होते, त्यामुळे फक्त डब्यासाठी चारच चपात्या होतील इतकंच मी पीठ मळलेलं. अंड्याची भुर्जी झटपट अशी बनवली, त्यानंतर प चपाती देखील करायला घेतली. चपाती सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग दुपारच्या जेवणाची तयारी करायला घेतली. जसं की आज मी दुपारच्या जेवणात बनवत होते चिकन बिर्याणी आणि आता सध्या खूप गरम होते, त्याच्यामुळे किचनमध्ये जायला अजिबात नको वाटते. तर असं काही चिकन मटन असेल तर मग मी दोन्ही वेळेसचा एकदमच स्वयंपाक करून घेते, जसं की सकाळी आणि संध्याकाळचा. तर आज मला संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागणार नाही, त्यामुळे मला थोडं जास्तच बरं वाटत होतं, कारण की गरम खूप होते आणि गरमीमुळे किचनमध्ये जायला अजिबात नको वाटते. त्यामुळे मग आज सकाळीच मी सगळा काही स्वयंपाक आवरून घेतला होता संध्याकाळचा पण, त्यामुळे मग मला आज थोडंसं बरं वाटत होतं. तसंही आपलं रोजचं ठरलेलंच असतं, संध्याकाळचा वेगळा सकाळचा वेगळा, पण एखाद्या दिवस चिकन मटन काहीही असलं तर मग त्यावेळेस मात्र मी दोन्ही वेळेसचा एकदमच बनवते, जसं की सकाळीच बनवते संध्याकाळचा पण, आणि संध्याकाळी मग तेवढाच एक दिवस स्वयंपाकापासून आराम मिळतो. आणि आता गरम खूप होते त्यामुळे तर थोडं जास्तच बरं वाटत होतं, नाहीतरी स्वयंपाक करेपर्यंत चेहरा मात्र पूर्णपणे घामानं भिजून जायचा, असं वाटायचं की चेहरा पाण्यानेच धुतलेला आहे की काय असंच वाटतं, इतका चेहरा पूर्ण घामाने भिजतो. त्यामुळे आज मला संध्याकाळी स्वयंपाक परत करावा लागणार नाही, त्यामुळे आज मी दुपारीच सगळं काही आवरून घेतलेलं.
तर आज मस्त मी चिकन बिर्याणी बनवत होते दुपारच्या जेवणासाठी. तरी ते पहिले तरी चिकन त्यांनी मला स्वच्छ धुवून घेतलं आणि चिकन स्वच्छ धुवून देतील तोपर्यंत मी बाकीची तयारी केली. जसं की बिर्याणीसाठी लागणारा का कांदा कांदा कट करून घेतला किंवा बाकीचे मसाले आणि प्लस मला चिकनची आमटीसुद्धा बनवायची होती. त्यासाठीसुद्धा मला खोबऱ्याचं वाटण हे सगळं करायचं होतं, त्यामुळे ते सगळं मी आवरून घेतलं आणि चिकन स्वच्छ केल्यानंतर पटकन अशी चिकन बिर्याणी बनवून घेतली. आता चिकन बिर्याणी म्हणजे आपली थरवाली किंवा दम बिर्याणी असं मी बनवत नव्हते, तर आपलं चिकन फुलाव असतो, तर अगदी तसंच बनवलेलं आहे. अगदी झटपट आणि टेस्टी असं मस्त चिकन बिर्याणी मी बनवून घेतली. त्यासाठी बिर्याणी मसाला किंवा आपले खडे मसाले, तेजपत्ता हे सगळं किंवा लाल तिखट असे हे सगळं घालून मस्त झटपट असं चिकन बिर्याणी बनवली. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक साईडला मी चिकनची आमटी बनवून घेतली आणि एक साईडला मी चिकन बिर्याणी बनवली. आणि त्यानंतर मग मला थोडंसं आवरायचं होतं किचनमधलंच, जसं की मसाल्यांचे डबे आहेत तर ते मला घासायचं होतं, कारण की आत्ताच मी पूर्ण किचन छान स्वच्छ केलेलं आहे. पण हा मसाल्यांचा डब्बा जो आहे तर तो बऱ्याच दिवस झालं घासायचं होतं, पण लक्षातच नव्हतं राहायचं. तर मग आज तरी काही सकाळीच सगळं काय आवरून घेतलेलं आहे, त्यामुळे म्हटलं दुपारी हे डब्बा जो आहे तर तो घासून घेऊ. तर आधी हे सगळे जे छोटे छोटे मसाल्यांचे डबे होते तर हे सगळे डबे मी आपलं किचन म्हणजे शेगडीजवळ रॅक लावलेलं आहे, तर त्या रॅकजवळ हे सगळे डबे मी ठेवत होते. त्यामुळे थोडे जास्तीच घाण व्हायचे, जसं की फोडणी हे दिलेलं सगळं त्याच्यावरती उडून बसायचं आणि सगळे डबे जे आहेत तर ते पूर्णपणे असं चिकट चिकट व्हायचं. मला घासायलासुद्धा खूप त्रास व्हायचा ते सगळं काही. पण आता असं एक मोठा डब्बा आहे ज्यात मी आधी सगळ्या भाज्या हे सगळं निवडून ठेवत होते, पण असं उपयोग केला त्या डब्याचा मी. जे हा मोठा डब्बा आहे तर त्या डब्यामध्ये ते सगळे बाकीचे जे काही मस डबे आहेत छोटे छोटे, तर ते सगळे छोटे छोटे डबे या मोठ्या डब्यामध्ये भरून एक म मसाल्याचा डब्बाच मी तयार केला. नाहीतरी हा डब्बा मोठा डब्बा जो आहे तर तो सेपरेट आहे आणि जे काही ते मसाले ठेवायचे छोटे छोटे डबे आहेत तर तो वेगळा डब्बा आहे, कारण की ते जे छोटे छोटे डबे आहेत तर ते मी डीमार्टमधून त्याचा एक सहा असा सेट होता, पण त्या मोठ्या डब्यामध्ये फक्त पाचच बसतं बसत होते, त्याच्यामुळे एक डब्बा काढला आणि पाचच डबे फक्त त्याच्यामध्ये ठेवले. तर आता मसाले म्हणाल तर त्या डब्यामध्ये मी जास्त काही मसाले नाही ठेवत. तर स्वयंपाक झाला त्यानंतर मी किचनमधलं सगळं काही स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर मसाल्यांचा डब्बा जो होता तर तो घासून घेतला आणि त्यानंतर मग मस्त असं जेवून घेतलं मी. कोशिंबीर केली होती, चिकनची आमटी होती आणि मस्त चिकन पुलाव होता किंवा बिर्याणी होती. तर हे सगळं छान मस्त पोटभर असं जेवले. त्यानंतर जे काही डबे होते मसाल्यांचा डब्बा होता, तर तो डब्बा मी आधीच घासून ठेवलेला, त्यामुळे नंतर एका कपड्याने छान पुसून घेतला आणि त्यामध्ये आता मी सगळं काही मसाले भरून ठेवणार होते. तर मसाल्यांमध्ये मी जास्ती मसाले असे काहीच नाही वापरत, फक्त आपला त्या डब्यांमध्ये फक्त मी हळद, जिरं, मोहरी बस एवढंच ठेवते. बाकीचं काहीही मी जास्त नाही ठेवत किंवा मी मसाले वापरतच नाही. म्हणजे आपलं धनापूड असेल किंवा जिरापूड असेल, म्हणजे जिरेपूड, धनेपूड असतं, तर असलं मी काहीच वापरत नाही. कारण की आपला जो कांदा लसूण मसाला असतो, जसं की आमच्याकडे त्याला चटणी म्हणतात, तर त्याच्यामध्ये सगळं काही खडे मसाले किंवा सगळं काही त्याच्यामध्ये असतं. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये मी तो एकच मसाला वापरते आणि त्यामध्ये मग तो एकच मसाला वापरते, त्यामुळे मला धनेपूड, जिरेपूड असं ह्या ह्या मसाले वापरायची गरज पडत नाही. त्यामुळे ती मसाले मी कधी आणतसुद्धा नाही. गरम मसाला किंवा धनेपूड, जिरेपूड असं मी जास्तीचे मसाले अजिबात नाही वापरत. आता हा मसाल्यांचा डब्बा आहे, तर त्याच्यामध्ये फक्त जिरे, मोहरी, हळद आणि तीळ माझ्याकडे थोडेसे होते, तर तेही मी त्याच डब्यामध्ये भरून ठेवलं किंवा सोडा होता आणि सोडा तर तोही त्याच डब्यामध्ये भरून ठेवला. आणि असं छोटासा माझा मसाल्याचा डब्बा आहे. आणि बाकीचे मसाले म्हणाल तर छोले मसाला आणि बिर्याणी मसाला किंवा फक्त अशी मिरची पावडर असते, तर बस एवढंच माझ्याकडे मसाले असतात. बाकीचे धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला किंवा आणखी इतर कोणते मसाले तर मी जास्तीचे मसाले नाही वापरत. आपला जो कांदा लसूण मसाला असतो तर रोज तोच आपल्या रोजच्या जेवणामध्ये मी एकच तो मसाला वापरत असते, कारण त्या मसाल्यांमध्ये सगळे मसाले असतात, खडे मसाले किंवा सगळं, त्यामुळे तो एकच मसाला मी रोजच्या जेवणात वापरते. तर असा हा माझा छोटासा मसाला डब्बा आहे आणि बऱ्याच दिवस झाला मला घासायचा होता. तसंही जास्तीचं काही घाण झालेला नव्हता, कारण की त्या सगळं मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवलं होतं, त्याच्यामुळे तरी देखील सगळे रिकामे झाले होते. जिरं, मोहरी तेही थोडं थोडं राहिलेलं काढून घासून छान स्वच्छ करून घेतल्यानंतर परत मी जे काय थोडं थोडं राहिलेलं जिरं मोहरी काढलं, तर सगळं काही आवरून घेतले. त्यानंतर हा छोटासा व्लॉग मी इथंच एंड करते. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.